मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि फार महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेला आहे. जो व्हिडिओ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरच्या PhD entrance test 2024-25 संदर्भातला. विद्यार्थी मित्रांनो, 2024मध्ये जी ॲडव्हर्टाईज आली होती तीच प्रोसेस जी आहे आता 2025मध्ये देखील सुरू आहे. फायनल ॲडमिशन जे आहे ते अजून कोणाचंही झालेले नाही आहेत. सगळ्यात आधी आपण ज्या प्रिव्हियस डेट होत्या त्या डेट बघू, इव्हेंट बघू आणि पुढे आता काय प्रोसेस असणार आहे ते आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा, 3 ऑक्टोबर 2024 रोजी छत्रपती संभाजीनगर म्हणजे aurangabad, जालना, बीड आणि धाराशिव या चारही जिल्ह्यांच्या ठिकाणी पेट परीक्षेचं आयोजन विद्यापीठाने केलं होतं. त्याच्यानंतर 19 डिसेंबर 2024 रोजी निकाल जो आहे पेट परीक्षेचा तो डिक्लेअर झाला. त्यानंतर जे विद्यार्थी पेट क्वालिफाय झाले आणि ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम्शनमधून फॉर्म भरला होता अशा दोन्ही विद्यार्थ्यांच्या लिस्ट ज्या आहेत त्या लिस्ट विद्यापीठाने प्रसिद्ध केल्या. त्याच्यानंतर इंटरव्ह्यूचं शेड्यूल लागलं, म्हणजे RRC जे आहे तर RRCचं शेड्यूल विद्यापीठाने डिक्लेअर केलं. त्यानंतर 24 एप्रिल 2025 रोजी फायनल जी जनरल मेरिट लिस्ट आहे ती विद्यापीठाने पब्लिश केली आणि ती पब्लिश केल्यानंतर जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत आणि जे विद्यार्थी एक्झाम्शनमध्ये आहेत या दोन्ही विद्यार्थ्यांच्या फायनल ज्या आहेत मेरिट लिस्ट ज्या आहे जनरल मेरिट लिस्ट ह्या पब्लिश झाल्या होत्या. त्याच्यानंतर 2 मे 2025 रोजी विद्यापीठाने एक परिपत्रक जाहीर केलं आणि त्या परिपत्रकामध्ये काही इम्पॉर्टंट पॉईंट जे आहेत ते विद्यापीठाने सांगितलेले आहेत. मग त्या विद्यापीठाने जे नोटिफिकेशन दिलं आहे त्या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे तर बघा, PET 2024मध्ये जे विद्यार्थी एक्झाम्शनमध्ये आहेत आणि जे विद्यार्थी पेट क्वालिफाय झालेले आहेत तर अशा विद्यार्थ्यांची ॲडमिशन प्रोसेस जी आहे ती सुरू झालेली आहे. कुलगुरू यांच्या आदेशानुसार हे नोटिफिकेशन जारी करण्यात आलं आणि याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ह्या दोन्ही विद्यार्थ्यांनी म्हणजे पेट क्वालिफाय झालेले आणि एक्झाम्शन असलेले अशा विद्यार्थ्यांनी गाईडचं जे कन्सेंट लेटर आहे, जे ऑलरेडी त्याचा फॉर्मॅट जो आहे तो विद्यापीठाच्या वेबसाईटला आहे, तो डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून जे रिसर्च सेंटर तुम्हाला सांगितलेले आहे किंवा जिथं वॅकन्सी आहे असं विद्यापीठाने सांगितलेलं आहे तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला गाईडसोबत चर्चा करायची आहे आणि चर्चा केल्यानंतर तुमचं जे रिसर्च प्रपोजल जे तुम्ही RRCमध्ये मांडलं होतं आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये जर तुम्हाला काही सजेशन त्यांनी दिले असेल तर ते तुम्हाला मॉडिफाय करायचे आहे, अपडेट करायचे आहे आणि ते कन्सेंट लेटर आणि तो प्रस्ताव जो आहे किंवा प्रपोजल जे आहे ते त्या गाईडकडे किंवा त्या रिसर्च सेंटरकडे ते तुम्हाला जमा करायचं आहे.
आता जमा करण्याची डेट जी आहे ही विद्यापीठाने सांगितलेली आहे 26 मे 2025च्या आत तुम्हाला हे सगळं कन्सेंट लेटर आणि प्रपोजल जे आहे त्या रिसर्च सेंटरला जमा करायचं आहे. ओके, आता मित्रांनो एक लक्षात घ्या, याच्यामध्ये जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत आणि जे विद्यार्थी एक्झाम्शनवालेले आहेत, ओके, तर ह्या दोन्ही विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे की वॅकन्सी चेक करा. वॅकन्सी चेक केल्यानंतर तुम्हाला अंदाज येईल की टोटल वॅकन्सी किती आहे, किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आणि किती विद्यार्थी फायनल सिलेक्ट झालेले आहेत आणि किती विद्यार्थी एक्झाम्शनमध्ये आहेत. जर वॅकन्सी आणि ह्या दोन लिस्ट ज्या आहेत त्या समान येत असतील तर तुम्ही समजून घ्या की जवळपास सर्वांचेच ॲडमिशन हे कन्फर्म होणार आहे. जर याच्यामध्ये डिफरन्स असेल तर वॅकन्सी कमी आहे आणि विद्यार्थी जास्त आहे तर तुमची स्क्रुटिनी पुन्हा एकदा याच्यामध्ये होऊ शकते आणि फायनल जे आहे ते पुढे सिलेक्शन होऊ शकतं. पण जागा जास्त आहेत आणि विद्यार्थी कमी आहेत तर जवळपास सर्वांचं सिलेक्शन जे आहे ते याच्यामध्ये होणार आहे. तर मित्रांनो 26 मे 2025पर्यंत तुम्हाला हे सगळं प्रस्ताव जो आहे तो तुम्हाला विद्यापीठाला म्हणजे रिसर्च सेंटरला तो जमा करायचा आहे. त्याच्यानंतर विद्यापीठाने सांगितलेलं आहे की 16 जून 2025च्या आत हे जे काही विद्यार्थी तुम्हाला कन्सेंट लेटर आणि प्रस्ताव जे देणार आहे, प्रपोजल जे देणार आहे, ते हे सगळे फॉरवर्ड करायचे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या PhD सेंटरला. कधीपर्यंत? 16 जून 2025पर्यंत. ही एक मुदत त्यांनी दिलेली आहे. म्हणजे 26 मेपर्यंत तुम्हाला रिसर्च सेंटरला जमा करायचं आहे तुमचं कन्सेंट लेटर आणि डॉक्युमेंट किंवा रिसर्च प्रपोजल, आणि त्याच्यानंतर 16 जून 2025च्या आत रिसर्च सेंटरने विद्यापीठाला सगळं ह्या गोष्टी जमा करायच्या आहेत. तर हे विद्यापीठाने सांगितलेलं आहे. मित्रांनो, पुढची एक गोष्ट थोडीशी म्हणजे निगेटिव्ह आहे विद्यापीठाच्या बाबतीत. तर बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या तक्रारी होत्या की जनरल मेरिट लिस्टमध्ये किंवा फायनल ज्या मेरिट लिस्ट लागल्या तर या मेरिट लिस्टमध्ये आमचे कलिग होते किंवा इंटरव्ह्यू लिस्टमध्ये जे विद्यार्थी होते त्यांचे मार्क्स आमच्यापेक्षा कमी आहेत, परंतु फायनल लिस्टमध्ये त्या विद्यार्थ्यांचं नाव आहे पण आमचं लिस्टमध्ये नाव नाही आहे. तर मित्रांनो, विद्यापीठाने याच्यामध्ये पहिले सांगितलं होतं की ग्रीव्हन्स तुम्हाला याच्यामध्ये टाकता येणार नाही. फारच काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये कंप्लेंट जी आहे ती तुम्हाला देता येणार आहे. त्याचा आक्षेप नोंदवायचं सुद्धा त्यांनी विद्यापीठाने काही दिवस हे ओपन केलं होतं. आता एक न्यूज अशी आलेली आहे की अर्थशास्त्र विषयामध्ये असंच एका विद्यार्थ्याच्या बाबतीत झालं की दुसरा जो त्यांचा कलिग होता जो इंटरव्ह्यूमध्ये प्रेझेंट होता तर त्या विद्यार्थ्याला मार्क्स कमी आहे, मात्र तरीही त्या विद्यार्थ्याचं नाव हे फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये आहे आणि ज्या विद्यार्थ्याला जास्त मार्क्स आहे त्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं नाही आहे. मग त्या विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे की ह्या सगळ्या प्रोसेसच्या अगेन्स्ट हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि जे खंडपीठ आहे छत्रपती संभाजीनगर किंवा aurangabad ला मुंबई हायकोर्ट, तर ह्या हायकोर्टाने ही जी काही अंतरिम लिस्ट जे पब्लिश केली अर्थशास्त्र या विषयामध्ये, तर ह्या यादीसाठी हे स्थगिती त्यांनी दिलेली आहे आणि पुढचा निकाल जो आहे ते लवकरच देणार आहे. तर मित्रांनो, कमी अधिक प्रमाणात बऱ्याच विषयामध्ये हे असे होण्याची शक्यतासुद्धा दाट वर्तवण्यात येत आहे. विद्यार्थ्यांना हे सगळ्या गोष्टी माहिती आहे की कोणाचं सिलेक्शन झालं आहे, कसं झालेलं आहे आणि याच्यामध्ये काही निगेटिव्ह किंवा भ्रष्टाचाराच्या गोष्टी पण आहेत का, तर हे सगळं गोष्टी हळूहळू पुढे येतील. तुर्तास विद्यापीठाने जी प्रोसेस दिलेली आहे त्या प्रोसेसनुसार आपल्याला ही या प्रोसेसला फॉलो करायचं आहे आणि PhDसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे. तर मित्रांनो, रिसर्च प्रपोजल तयार करा आणि तुम्हाला हे 26 मे 2025च्या आत हे जमा करायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.